जसं जसं निवडणुकाचं मतदान जवळ येत आहे, प्रत्येकाला वाटत आहे की आपण आता भारतीय जनता पक्षाच्या मध्ये प्रवेश करावं. निलंग्याचे एक मातब्बर व्यापारी आर्य साहेब तिथल्या सर्वांना सोडून ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी त्यांना अमोल आर्य त्यांना विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि त्यांचा प्रवेश सुद्धा भैयाने, आप्पाने, अभिमान्यूनी, खुब्बा साहेबांनी त्यांच्या गळ्यात भारतीय जनता पक्षाचा गमछा घालून करावं. वाजवा टाळ्या जोरदार. आणि अशा प्रकारे दोन प्रवेश पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला त्याची वाटचाल जोरदार वाटचाल आहे. सर्व जातीला, सर्व धर्माला घेऊन जाणारा हा पक्ष असल्यामुळं आता आपल्या नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीचा झेंडा लागणार आहे. मित्र हो, ह्या शहरामध्ये आपण बघितलो, प्रत्येक ठिकाणी विकास झालेला आहे. देवेंद्र फडणवीस मागच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा जामीन घेण्यासाठी आले होते आणि या स्टेजवर त्यांनी सांगितले होते भाषणात की मी आमच्या लोकाला निवडून द्या, लिंबोटीचं पाणी आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आज उदगीर, मला आनंद वाटतंय की त्याच फडणवीस साहेबाच्या काळात उदगीरला संजय बनसोडेच्या मार्फत लिंबोटी धरणाचं पाणी मिळालं. आज उदगीरच्या लोकांना फिल्टरचं पाणी मिळत आहे. उदगीरचे रस्ते नंबर 1 झालेले आहेत, उदगीरच्या सडका नंबर 1 झालेले आहेत. उदगीरचे रस्ते लातूर असो, आता तर देगलूरचा रस्ता हायवे मंजूर झालेला आहे, जळकोटचा रस्ता असो, या सगळ्या सुविधानं उदगीर शहर सज्ज झालेलं आहे. उदगीरच्या गटारीसाठी सुद्धा आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी 350 कोटी मंजूर केलेले आहेत. येत्या 2-3 वर्षात उदगीरच्या गटार, उदगीरचे रस्ते, उदगीरला पुनर्वैभव प्राप्त होऊन जाणार आहे. आणि म्हणून मी विनंती करणार आहे आपणाला की आमच्या प्रत्येक वार्डामध्ये भाजप राष्ट्रवादीचे माणसं थांबलेले आहेत. जिथं जिथं कमळ आहे त्या कमळावर बटन दाबा. आमच्या स्वातीताई या आमच्या उमेदवार आहेत. मला रात्री कळालं की ते ग्रॅज्युएट आहेत, BBA आहेत, ते खूप शिकलेले आहेत आणि त्यांचं भाषण मी रात्री ऐकलो, खूप सुंदर बोलतात, अभ्यासू आहेत ते. अशी महिला आम्हाला मिळालेली आहे. नगरसेवकसाठी सगळे उमेदवार सुद्धा भाजपचे, राष्ट्रवादीचे सगळे पात्र आहेत.
मी तुम्हाला सांगतो, 2 तारखेला मतदान आहे, 3 तारखेला निकाल आहे. या सर्वांच्या साक्षीने आमची स्वातीताई 20,000च्या मतानं निवडून येईल आणि आमचे उदगीरमधले नगरसेवक 40च्या 40 जागा आमच्या निवडून येऊन उदगीर शहराला एक मान सन्मान मिळवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर करणार आहेत. उदगीरच्या ज्या गरजा शिल्लक राहिलेल्या आहेत, MIDC आणखीन शिल्लक आहे, जळकोटची MIDC शिल्लक आहे, देगलूरचा रस्ता सुरुवात होणार आहे. या उदगीरमध्ये जे जे काही शिल्लक आहेत ते करण्याचं आश्वासन देण्यासाठी आपले साहेब इथं आज येत आहेत. मला अभिमान आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचा. मी आता सांगत होतो बहिणीवाचं की त्या बहिणीवाला तर त्यांनी दिले 1,500 रुपये.
माजी नगराध्यक्ष लक्ष्मण कांबळे साहेब यांचा प्रवेश.
हां, आणखीन एक प्रवेश, आणखीन एक प्रवेश की लातूरचे महापौर राहिलेले, लातूरचे महापौर राहिले लक्ष्मणरावजी कांबळे हे आज भारतीय जनता पक्षात येत आहेत. मी पुन्हा संभाजी भैयांना, रमेश आप्पांना, अभिमन्यूला, भगवंतबा खुबांना, राजेश्वर न्यूट्रे सावकार या सर्वांना विनंती करतो की त्यांचा प्रवेश करून घ्यावा आपण. लक्ष्मणरावजी कांबळे माजी महापौर लातूरचे, त्यांचा प्रवेश आज भारतीय जनता पक्षात होत आहे. त्यांचं आयुष्य सगळं बाबासाहेबांच्या चळवळीत गेलं, बाबासाहेबांच्या नावासाठी गेलं. असे लक्ष्मणराव कांबळे आज आमच्या भारतीय जनता पक्षात येत आहेत. सगळ्यापेक्षा मला आनंद होत आहे. आज दलित चळवळीला वाहून घेणारा कार्यकर्ता भाजपमध्ये सक्रिय सहभागी होत आहेत. आणि म्हणून ज्या काळात मुस्लिम आणि दलित हे आमच्यापासून कोस कोस दूर होते, या दोघालाही भिडवण्याचं काम काँग्रेसचे लोक करायचे. अरे देखो मिया, भाजप आया तो कत्लेआम. आणि दलिताला म्हणायचे, अगर भाजप आला तर बाबासाहेबांची घटना बदलणार, असं म्हणून म्हणून आम्हाला दूर करायचे. पण आज खऱ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मनापासून पडतं की मोदी साहेब एक दलितावर प्रेम करणारा, बाबासाहेब प्रेम करणारा एक माणूस आहे, सज्जन माणूस आहे, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. रामदास आठवले साहेबांना आज किती दिवस झाले ते मंत्रिमंडळात घेतले आहेत. आणि ज्या दिवशी लोकसभा मध्ये पहिला प्रवेश नरेंद्र मोदी साहेबांचा होणार होता, तर पहिलं त्यांनी काय केलं, तर लोकसभेला मंदिर मानून त्यांच्या मंदिराची पहिली पायरी जी असते तिथं आपलं डोकं ठेवून त्या लोकसभेचं दर्शन घेणारा देशातला पहिला प्रधानमंत्री आहे. त्यांना पत्रकारांनी विचारलं, तुमको क्या अच्छा लगता है? भगवत गीता अच्छी लगती है क्या, रामायण अच्छा लगता है, कौन सा पुराण तुमको अच्छा लगता है? तर नरेंद्र मोदींनी सांगितले, मला एकच ग्रंथ चांगला वाटतोय, त्याचं नाव आहे भारताची राज्यघटना.
आणि बाबासाहेबावर एवढा प्रेम करणारा माणूस आपला भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि आता जे देवेंद्र फडणवीस येणार आहेत त्यांनी महाराष्ट्राचा काया पालटून टाकलेला आहे. महाराष्ट्राला देशाच्या अनेक राज्यामध्ये त्यांना उंचवर नेऊन ठेवण्याचं काम आमच्या देवेंद्र फडणवीस साहेब केलेलं आहे. इथं तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं आहेच, लोकमान्यता त्यांना आहे, पण परवा बिहारचं सरकार आलं आमचं, त्या बिहारच्या प्रचारामधला स्टार प्रचारक कोण असेल त्याचं नाव देवेंद्र फडणवीस साहेब. माळाकोळीचे लोक मंदिर बांधायला बिहारमध्ये आहेत. मला दररोज फोन करायचे, अण्णा देवेंद्रीची सभा इथं हाऊसफुल, 1 लाख लोक सभेला आहेत. मग त्या बिहारमध्ये सुद्धा स्टार प्रचारक म्हणून गेलेले देवेंद्र फडणवीस साहेब. गोव्याचं सरकार, मध्य प्रदेशचं सरकार, हरियाणाचं सरकार, हे सगळे सरकार आणण्यामध्ये देवेंद्र फडणवीसचा वाटा आहे. अतिशय हुशार, ब्रिलियंट, महाराष्ट्रामध्ये ओनली वन पीस, त्याचं नाव देवेंद्र फडणवीस. हा समृद्धी महामार्ग जाऊन घ्या, कधीतरी आपण तुळजापूरला जातो, अक्कलकोटला जातो, पंढरपूरला जातो, कधीतरी समृद्धी मार्गावर नागपूर मुंबईला जावा. आता जे मुंबईला जातात लोक, पूर्वी घाटात पनवेलला गेल्या गेल्या 2-2 तास ट्रॅफिक जाम व्हायची. आता पनवेल आले की डाव्या हाताला वळायचं आणि 20 मिनिटात मंत्रालयाच्या समोर जायचं. असं परिवर्तन करणारे कामं देवेंद्र फडणवीस साहेबांनी या देशामध्ये केले, महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत. आणि म्हणून लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे आणि म्हणून लोक आमच्या भारतीय जनता पक्षात येण्यासाठी चढाओढ करत आहेत. मी आपणाला विनंती करणार आहे, जेवण आमच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्याला ज्याला लागेल त्याला जेवण देणार आहे. भरपूर शिल्लक आहे आमच्याकडे, पण जर वाढपी आपला नसला तर ते तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि वाढपी आहे नगरपालिका उदगीरची, कोट्यावधी रुपयाचं बजेट आहे. मागे तुम्हाला माहित आहे कोकणामध्ये आमच्या अजितदादाचं आणि आमचं जमलं नाही तिथे एका नगरपालिकेत. तिथल्या अजितदादाच्या कार्यकर्त्यानं म्हणलं भाषणात की आम्हाला मतं द्या, तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहेत. चंद्रकांत दादा पाटील आमचे दुसऱ्या दिवशी गेले आणि तिथं म्हणाले तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातात आहेत, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. पण मी उदगीरच्या जनतेला सांगतो, तिजोरीच्या चाव्याही आमच्याकडे आहेत आणि तिजोरीचा मालकही आमच्याकडे आहे. म्हणून आमच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादीला मतदान करा. जयप्रकाश नंदगावे आणि त्यांची पूर्ण टीम आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत आहे. त्यांची घोषणा मी इथून करत आहेत. बोलो भारत माता की, द्या घोषणा जोरदार द्या, बोलो भारत माता की. जवळ आलेले साहेब.
लगेच निकल जाएगी वापस लगेच.
काहीच करू नका, हालचाल करू नका. सभा होईपर्यंत कोणीच मध्ये काही बोलू नका.
डिस्टर्ब करू नका. आता किती वेळा आहे त्यांना यायला?
5 मिनिट.
बरं, हां हां,
पाण्याच्या बाटल्या दिल्या ना,
करतो करतो
जसं तुमच्या स्टाईलमध्ये म्हणजे डिस्टर्ब.
बरं बरं, हो हो हो. आणि म्हणून असे जयप्रकाश नंदगावेसारखे अनेक लोक हा राष्ट्र धनगर समाजाचे कार्यकर्ते घेऊन नंदगावे आमच्या पक्षात आले. बौद्ध समाजाचा आमचा लक्ष्मणराव आला, आर्य आमच्या पक्षामध्ये आला. आणि नानासारखा, त्र्यंबक नाना भिशेसारखा एक जोरदार आमदार, कर्तृत्वान आमदार, मी आणि त्यांनी जिल्हा परिषदला एकत्र होतो, त्यांचं काम मी जवळून बघितलंय. आणि म्हणून मी आत्ता त्र्यंबकरावला म्हणलो की फार आनंद झाला, त्र्यंबकराव तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही या आमच्या पक्षात, पण त्यांना इतका वेळ लागला. देर क्यों नहीं हुई, दुरुस्त हो गया. मी आपल्याला आता थोडक्यात जवळ आलेले साहेब, मध्ये जे कोणी पाणीचा बॉटल वगैरे वाटा पण डिस्टर्ब होऊ देऊ नका, सभेमध्ये शांतता ठेवा. आता अवघ्या 5 मिनिटाच्या आत साहेब वर येणार आहेत. त्यांना असं वाटावं की उदगीर एक दुसऱ्या शहरापेक्षा वेगळं शहर आहे, इथली शिस्त वेगळी, इथली परंपरा वेगळी, इथले लोक वेगळे आहेत, ही शिस्त त्यांना दाखवून द्या तुम्ही. आणि खरोखरच स्टेजवर बसलेल्या सर्व मान्यवरांना मी आश्वासित करू इच्छितो की उदगीर हे पुण्याच्या नंतर शिक्षणाच्या चळवळीतलं एक शहर आहे. इथं डोळे सर होऊन गेले, इथं देशपांडे सर होऊन गेले, इथं होळीकर सर होऊन गेले, इथं तिवारी सर होऊन गेले. अशा महान शिक्षणतज्ञ लोकांच्या नेतृत्वाखाली संस्कार केंद्र म्हणून निर्माण झालेले उदगीर आहे. या उदगीरचं एक जर गालबोट सडलं तर कधी इतिहासामध्ये उदगीरची दंगल कुठं झालेले, सगळे जात धर्माचे लोक एक रुपयाने राहतात, असं उदगीर शहर आहे. आणि या उदगीरवर देवेंद्र साहेबांचं भयंकर प्रेम आहे, कारण ही त्यांची 7वी भेट आहे. मी आमदार असताना आले होते, त्यावेळेस पण आजपर्यंत त्यांनी 7 वेळेस उदगीरला आलेले आहेत. उदगीरचं काही काम गेलं तर देवेंद्र भाऊ ताबडतोब डोळे झाकून सही करत असतात. एवढं प्रेम त्यांनी उदगीरवर केलेलं आहे. मी बनसोडे साहेब, बसवराज पाटील आमचे मुरुमकर हे बसलो होतो, संभाजी भैया आणि मी त्यांना आम्ही विनंती करणार होतो काही करा तुम्ही, पण देवेंद्रीची एक सभा उदगीरला द्या असं म्हणायला. आणि देवेंद्रीच्या PAचा फोन यायला. काय होता फोन? उदगीरची सभा 27 तारखेला फायनल झालेली आहे म्हणल्यामध्ये आम्हाला एकदम आनंद झाला. आणि त्यांनी येणं म्हणजे आमच्या नगरपालिकेचा विजयावर शिक्कामोर्तब होणं. आणि म्हणून मी आता संपवणार आहे, पण आपल्या सर्वांना पुन्हा एकदा हात वरी करून घोषणा द्यावं लागणार आहे. आणि म्हणून जोरदार हात वर करा, न कंटाळा करता माझ्या लाडक्या बहिणीसहित, आणि जोरदार घोषणा द्या, भारत माता की. अजून जोरदार जोर से बोलो, भारत माता की. वंदे वंदे.
आपले उदगीरचे माजी नगराध्यक्ष, ज्यांनी मागच्या वर्षी आपल्या पक्षात प्रवेश केला, राजेश्वरराव नोटरे सावकार, 7 वेळेस आपल्या उदगीरचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी तिकीट मागणी केली होती, पण पक्षामध्ये कसं मी नेहमी सांगत असतो, मागणारे अनेक राहतात, तिकीट एकाला द्यावं लागतंय. आईला लेकरं 7 राहतात, 10 राहतात, पण लाड एकाचा करावा लागतंय. तसं एखाद्याचं तिकीट लागलं, पण राजेश सरकार नाराज झाले, राजेश्वर न्यूट्रे नाराज झाले नाहीत. ज्या दिवशी तिकिटाची घोषणा झाली त्या दिवशीपासून ह्या माणूस प्रचारामध्ये आहे, रोज आमच्यासोबत भाषण देतो आमच्यासोबत. त्यांना मी विनंती करतो, आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं.